नमस्कार मंडळी, मी सोनाली, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण उपवासाचे असे कुरकुरीत कुरकुरे बनवणार आहोत. झटपट होतात आणि कोणताही साचा न वापरता आपण उपवासाची ही रेसिपी पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं नवीन चॅनल असल्यामुळे एक लाईक, एक सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, त्यासाठी माझा चॅनल नवीन असल्यामुळे एक सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. तर अशा पद्धतीचे मस्त कुरकुरीत उपवासाचे आणि कोणताही साचा किंवा कोणतंही मशीन न वापरता आपण ह्या पद्धतीने खुसखुशीत असे उपवासाचे कुरकुरीत कुरकुरे पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी 4 वाटी म्हणजे अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. जाड साबुदाणा, कोणताही तुम्ही जाड किंवा बारीक सुद्धा घेऊ शकता. तर इथं छान असं 2 पाण्याने धुवून आपल्याला हे रात्रभरासाठी जास्त पाणी टाकून भिजवायचं आहे. तर आपल्याला ह्या मोकळा साबुदाणा न भिजवता जास्त पाणी टाकून भिजवायचा आहे. तर बघा, मी त्यातलंच थोडंसं ह्यामध्ये साबुदाणा काढून घेतलेला आहे. तर तुम्हाला अर्धा किलोचे बनवायचं असेल तर ह्या पद्धतीनं तुम्ही प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता. तर मी इथं भिजवलेला अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि बटाटा घेतलेला आहे अर्धा किलो, जेवढ्याला तेवढंच मी इथं घेतलेला आहे. तर इथं मी एक छान जाड बुडाची कढई किंवा तुम्ही पातेलंसुद्धा घेऊ शकता. तर जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये जेवढा आपला साबुदाणा होता तेवढंच पाणी टाकलेलं आहे आणि थोडीशी उकळी आली की त्यामध्ये हा साबुदाणा टाकून द्यायचा आहे. भिजवल्यावर आपला साबुदाणा एका भांड्याने मोजून घ्यायचा आणि जेवढं साबुदाणा आहे तेवढंच ह्यामध्ये पाणी टाकून द्यायचं आहे. तर बघा, 2-3 मिनटं असे तुम्ही सतत ढवळायचं आहे. 2 मिनटं झाले की ढवळायचं, जेणेकरून करपणार नाही आणि साबुदाणा एका जागी जमा होणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने 2-2 मिनिटाला मी सतत हे ढवळत छान असं शिजून घेते. तर अशा पद्धतीनं अर्धवट आपणाला हे शिजून घ्यायचं आहे. छान अर्धवट शिजल्यावर आपण त्यामध्ये बटाटा टाकणार आहोत. तर बघा, इतपत मी हे शिजून घेतलेला आहे. थोडीशी चकाकी आलेली आहे, साबुदाणा ट्रान्सपरंट झालेला आहे बघा ह्या पद्धतीनं. तर आता आपण ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. कोणत्याही वाळवणाच्या पदार्थामध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं. तर मी इथं अर्धा किलोसाठी 1.5 चमचा मीठ टाकलेला आहे.
तर आणि ह्यामध्ये तुम्ही लाल मिरचीसुद्धा वाटून घालू शकता, पण मी इथं हिरवी पण घालू शकता. इथं मी लाल टाकलेला आहे. लाल मिरच्या अशा पद्धतीनं ओबडधोबड वाटून घेतलेल्या आहेत आणि ह्या स्टेजला आपणाला हे उकडून खिसून घेतलेलं बटाटं ह्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि छान असं हे सगळं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, चमच्याच्या साहाय्याने किंवा हँड मिक्सरच्या साहाय्याने तुम्ही छान असं 2-3 मिनटं साबुदाणा आणि बटाटा एकजीव होईपर्यंत शिजून मिक्स करून घ्यायचा आहे. बघा, इतपत आपणाला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो बटाटा आहे छान मिक्स होईल. तर अजून मी छान असं हे हँड मिक्सरने मिक्स करून घेते. तुमच्याकडे जर नसेल तर जी रवी असते आपली ताक घुसळायची किंवा लाकडी किंवा स्टीलची, कोणत्याही तुम्ही रवीने किंवा अशा पद्धतीच्या हँड मिक्सरने हे छान असं मिक्स करून घेऊ शकता. तर बघा, अशा पद्धतीनं आपलं हे सगळं मिक्स झालेलं आहे आणि किती छान चकाकी येत आहे. छान असं शिजून घ्यायचं आहे. तर आपलं हे 90% शिजलेलं आहे आणि झाकण लावून मी अजून मस्त हे शिजून घेते. जेवढं छान हे मिश्रण शिजेल तेवढे आपले कुरकुरे कुरकुरीत होतात आणि फुगतात सुद्धा. बघा, साबुदाणा एकदम असा काचेसारखा दिसत आहे. इतपत आपल्याला शिजून घ्यायचं आहे हे. तर बघा, आता हे मी छान असं हे पूर्ण शिजलेलं आहे. थोडंसं ह्याला थंड करून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं किंवा एक 10 मिनटं तुम्ही हे थंड करायला ठेवा, लगेच टाकू नका, जेणेकरून गरम गरम आपणालाही चटका बसणार नाही. तर आता आपण अशी मिठाची पिशवी घेतलेली आहे आणि एक ग्लास घेतलेला आहे. थोडंसं आपणाला कडेला अशा पद्धतीने कात्रीने छोटंसं होल पाडून घ्यायचं आहे. तर आता आपण झटपट बनवणार आहोत. सोऱ्या किंवा कोणतंही मशीन न वापरता आपण मिठाच्या पिशवीमध्ये हे कुरकुरे बनवणार आहोत. सोऱ्यामध्ये जर टाकलं तर जास्त वेळ लागते आणि सोऱ्यामध्ये भरा ते काढा, अशा पद्धतीने आपल्याला वेळेची बचत होईल आणि आपले कुरकुरे लवकर होतील. तर बघा, अशा पद्धतीनं थोडं थोडंसं भरून असे लांब लांब आपल्याला छोटे मोठे साईज कोणतेही तुम्ही करू शकता, नाहीतर अशा पद्धतीचे लांब लांब मोठ्या साईजनं बनवून सुद्धा तुम्ही नंतर तुकडे करू शकता. तर बघा, अशा पद्धतीनं मी संपूर्ण असे कुरकुरे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही उन्हात किंवा गॅलरीमध्ये सुकवू शकता. घरामध्ये फॅनखाली सुद्धा सुकतात, पण थोडंसं वेळ लागते, त्यामुळे मी हे उन्हात सुकून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला ह्याला पलटी कधी करायचं, तर थोडंसं दुपारपर्यंत, सकाळी जर बनवला तर दुपारी वरची बाजू चांगली अशी कोरडी होते, तेव्हा आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. बघा, छान असं मी उन्हात हे वाळायला ठेवलं होतं, लगेच पलटी होतात. अशा पद्धतीनं कॅरी बॅगवर जर टाकलं तर होतात.
कागद जर प्लॅस्टिकचा असेल तर लवकर कोणतेही पदार्थ आपले वाळवण्याचे निघतात. तर बघा अशा पद्धतीनं छान असे मी ह्याला 2 दिवस सुकून घ्यायचे आहेत आणि वर्षभर तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. तेच तेच वाळवणाचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं Upvasache kurkure कोणतीही मशीन न वापरता बनवू शकता. बघा 2 दिवस मी कडकडीत असे उन्हात वाळून घेतलेले आहेत आणि किती छान कलर आलेला आहे. मस्त काचेसारखे हे आपले कुरकुरे तयार झालेले आहेत आणि इतके फुगतात की तेलात टाकल्यावर ह्याची साईज डबल होते. तर बघा अशाच पद्धतीनं संपूर्ण आपले हे कुरकुरे मी तयार करून घेतलेले आहेत. तर हे कुरकुरे तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता आणि काही जणांना चकली जमत नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीनं करू शकता. तर आता मी इथं तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. कोणतेही वाळवणाचे पदार्थ तळताना थोडंसं तेलाचं टेम्परेचर जास्त ठेवायचं. बघा इथं किती मस्त आपले कुरकुरे फुलले गेले आहेत, टाकता क्षणी डबल झालेले आहेत. तर अशा पद्धतीचे लहान मुलांना सुद्धा कुरकुरे काहीतरी वेगळ्या पद्धतीचे वाटतात, म्हणून तुम्ही ह्या पद्धतीनं करून बघा. आणि ज्यांना चकल्या जमत नाहीत ते अशा पद्धतीनं बनवू शकता. चकलीसारखीच टेस्ट येते पण थोडंसं दिसायला वेगळे दिसतात. तर बघा अशा पद्धतीनं थोडेसे मी तळून घेतलेले आहेत आणि किती छान फुलले गेले आले आहेत आणि कलरसुद्धा खूप मस्त झालेला आहे आणि साबुदाणासुद्धा मस्त फुलला गेलेला आहे. जे तुम्ही नक्की एकदा हे असे कुरकुरे ट्राय करून बघा आणि चकलीसुद्धा तुम्ही विसरून जाल, एवढे छान कुरकुरीत होतात आणि दिसायला वेगळे दिसतात. तर असेच नवनवीन व वेगळ्या पद्धतीचे वाळवणाचे रेसिपी माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा. दर 2 दिवसाला दुपारी 2 वाजता व्हिडिओ येतो, तर तुम्ही नक्की बघत राहा आणि माझे चॅनलवरचे सगळे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच एक व्हिडिओ घेऊन भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.